Good morning. आहा आहा, टुगडुक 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 टुगडुक. वाव, कॅच दे इकडे. चल चल, आमची दोरी दे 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 दे. तात पडन. त्याला फोन नाही ना. Leo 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 सोन्याकडे बघतोय तो, सोन्या गेलाय. किती छान केस ओढतात Leo चे. <laughs> आहा आहा आहा. Leo इकडे. ए Leo. <laughs> अगं माझं बा. हे बघा आमचं गुलाबाचं झाड, किती सुंदर फुलं आलेत बघा याला. पूर्ण झाडाला आलेत, पूर्ण झाड भरून गेलंय फुलांनी. किती छान कलर दिसतोय त्याचा, एकदम फ्रेश फ्रेश मस्त एकदम. हा बघा Leo किती छान बसलाय दुपारच्या उन्हात, मस्त थंडाव्याला बसलाय. पोच बघा Leo ची. हळूच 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 हळू, गप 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 गप. गेला गेला गेला.
Leo, Leo च्या पायाला काहीतरी लागलंय, लंगडतोय Leo. कुठं घुसलास? पाय दुखतोय? भुंकून भुंकून Leo ला लागली तहान, पळाला. Leo लंगडतोय तरी पळतोय किती. पाय दुखतोय ना तुझा? ए पोरा, नको पळू. तुझा पाय दुखतोय ना, का भुंकतो? याच्याकडे बघून कोणी म्हणीन का याचा पाय दुखतोय इतका लंगडतोय हा. मला सांगतोय बुबू आलाय. तिकडून ये, तिकडून येते, तिकडून येते. दाखव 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 कुठे. हा हा, खरं बोलतोस हा, खरं बोलतोय माझा Leo किती हुशार आहे. दोन दोन बुबू आले तिकडून. ते सांगत होता तू म्हणतो माझं बाळ किती हुशार आहे. पाय दुखतोय Leo चा उजवा. इथं गेले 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 गेले. तू सगळ्यांना पळवून लावतो Leo. पाय दुखतोय Leo चा. गेले गेले गेले, गप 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 गेले. इकडे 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 तू शूटिंग काढायला लागलेलं बरोबर कळतं बरं का, व्हिडिओ काढायला लागले. बुबू आलाय ना, गप लागल, आधीच लंगडतोस. आपल्या दारात आलाय, आपल्या दारात आलाय ना बुबू. जाऊ दे येऊ दे, गप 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 लागल. इतका पळतो, धिंगाणा करतो, पायाला काहीतरी लागलं त्याच्या, लंगडायला लागलाय.
हळूच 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 हळूच. इतक्यात आलेला आहे बघा डॉग. इतकं दिसतंय तुला इतक्या लांबचं. गप बाळा, गप गप. असू दे, जाऊ दे जाऊ दे, राहू दे. गप गप गप, डोळे चमकत आहेत. गप गप. खातोय ते बुबू, काहीतरी खाऊ दे. चला bye, good night. Good night म्हणचल, good night. कशाला एवढं भुंकतो? भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.